नमस्कार इचलकरंजीकर, आज आमच्यासोबत जोडले आहेत प्रभाग क्रमांक नऊ मधील सुहास कांबळे सर, जे आज amchanetabhari या चॅनलला आमच्या अ, संपर्कात आले आहेत. तर आज आपण जाणून घेऊ- घेऊया की ही उमेदवारी तुम्ही कोणत्या कार्याच्या जोरावर पक्षाकडे मागितली आहे.
नमस्कार मॅडम. अ, उमेदवारी मागायचा हेतू म्हणजे जवळपास दोन हजार नऊपासून मी राहुल आवाडे साहेब, आत्ताचे जे आमदार आणि माजी आमदार आदरणीय प्रकाश अण्णा यांच्या संपर्कातून आणि यांच्या माध्यमातून आजपर्यंत आपण विविध अशी सामाजिक कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या कामांच्या जोरावर आज एक चांगला जनसंपर्क अ, मी मिळवलेला आहे आणि त्या जनसंपर्काच्या पाठिंब्यावर आणि त्यांच्या प्रेमापोटी मी ही उमेदवारी आज मागत आहे.
अच्छा, ही निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यावरून लढवत आहात आणि कोणत्या पक्षाकडून नि- अ, लढवत आहात?
अ, सध्या जर तसं बघायला गेला तर आत्ता सध्याचं माझं जे ध्येय आहे ते मी भाजपकडूनच उमेदवारी मागलेली आहे आणि मला मिळावीच मी असा हट्टास धरलेला आहे. त्यासोबतच जर ही उमेदवारी किंवा हे जी निवडणूक आहे ती निवडणूक लढवत असताना माझ्यासमोर कुठल्याही नेत्याला विरोध न करता किंवा कुठल्या नेत्याबद्दल विरोधकात टीका न करता समाज कार्यावर, त्याचबरोबर समाजातील विकास कामांवर आणि प्रभागाच्या विकासासाठी मुद्दा हा अजेंडा माझा असणार आहे. त्यामध्ये ड्रेनेजचा रस विषय असून दे, रस्त्यांचा विषय असून दे, प्रलंबित घरकुलांचा विषय असून दे, त्यासोबत कचराचा कचरा व्यवस्थापनेचा विषय असून दे आणि मुलींच्या परत महिलांच्या संरक्षणाचा आणि त्यांच्या शिक्षणासाठीचे जे अधिकार आहेत त्यासाठी मी ज्या पद्धतीनं आपलं मत मांडता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि मी एकंदरीत ही election लढवण्याचा जो माझा मानस आहे किंवा जे हेतू आहे तो म्हणजे हा विकास कामांवर मला election लढवायचा आहे आणि त्या अनुषंगानेच मी माझा प्रयत्न ठेवणार आहे आणि त्यासाठी मी हट्ट करत आहे की मला उमेदवारी मिळावी म्हणून.
उमेदवारी मिळाल्यानंतर प्रभागातील मतदारांना कशा प्रकारे मतदानासाठी प्रयत्नशील कराल?
आता प्रभागातील जवळपास तसं जर पाहायला गेला तर सगळेच माझ्या संपर्कात, मॅक्झिमम लोक माझ्या संपर्कात आहेत आणि संपर्कात असताना त्यांना एक विश्वास आहे की मी एक घरचा माणूस आहे त्यांच्या किंवा त्यांच्या घरातली एक व्यक्ती आज इलेक्शनला सामोरं जात आहे असं त्यांचं मत आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज ठरवले की बऱ्यापैकी आमची टॅगलाईन बघा मॅडम, घरचा माणूस म्हणून सुहास कांबळेला आजपर्यंत पूर्ण प्रभागात बघितलं जाते, म्हणूनच आम्ही आमची टॅगलाईन जी ठरवलेली आहे घरचा माणूस सुहास कांबळे ही टॅगलाईन आज ठरवलेली आहे.
उमेदवारी मिळाल्यानंतर मतदारांसाठी अ, जनसंपर्क कशा रीतीने कराल?
जनसंपर्क मॅडम म्हणजे मी स्वतः माझी प्रचिती सांगणं चुकीचं आहे. जनसंपर्क हा माझा ऑलरेडी आहे आणि भविष्यात काळात देखील असणार आहे. निवडणूक हा एक योग आहे की लोकांसमोर जाण्याचा, पण कंटिन्युअसली बारा आणि चोवीस तास जरी म्हटला तरी आम्ही मॅक्झिमम लोकांच्या संपर्कात आहे. त्यामुळं लोकांसमोर जायचं तर लागणार आहे, सर्वांना विनंती करावी लागणार आहे, सर्वांसमोर भेटावं लागणार आहे. आणि मी एक त्यांचा घरचा माणूस म्हणून मी हक्काने सर्वांना विनंती करायलो आहे की मी आज कुठलं तुम्हाला आमिष देऊ शकत नाही, पण भविष्यातलं काम करायचा एक विश्वास आणि एक तुमचा हक्काचा माणूस म्हणून तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला देऊ शकतोय. आणि काम करत असताना विकास आणि विकास ह्या मुद्द्यावर तुमच्यासाठी मी संपूर्ण महानगरपालिकेतली यंत्रणा हलवू शकतो एवढा विश्वास मी देतो.
पुढील तुमच्या राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. Thank you आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल खरंच आभारी आहे.
Thank you ma'am, धन्यवाद. नमस्ते. ओके.